शुभविवाह या मालिकेच्या सोळा जूनचा जबरदस्त भागामध्ये आता सत्यालाच मारायचा रागिणीने प्लॅन केलेला असतो. हो, सत्याला मारायचा, कारण हा सत्या रागिणीच्या गळ्यातली हड्डी झालेली असते आणि त्याला मारल्याशिवाय पर्याय नसतो आणि त्यासाठी ती सत्याला मारायला माणसं पाठवते आणि इथे सत्याचं डोकं फिरतं. रागिणीने आपल्याला मारायला माणसं पाठवलेत म्हटल्यावरती तो रागिणीवरती कसा उलटतो, भूमीच्या हातात पुरावा कसा देतो, कोर्टात रागिणीचा पर्दाफाश कसा होतो, सगळं सगळं पाहूया. इकडे आता रिपोर्ट निगेटिव्ह आलेत म्हटल्यावरती भूमीला आठवतं की आपल्याला एक माणूस त्याची टक्कर झाली होती आणि त्याच्या पण हातात सेम टू सेम असंच एनवलप होतं. नाही नाही, हे एनवलप बदललं गेलेलं आहे. लगेचच भूमी गायकवाडांना सांगते मी आलेच आणि ती आकाशला किंवा गायकवाडांना काहीच बोलत नाही की मी कुठे चालले, काय चालले आणि ताबडतोब त्या सत्याचा पाठलाग करायला निघते. पण एवढी हुशारी करून गायकवाड आता आपले काही इन्स्पेक्टर भूमीच्या बरोबर पाठवतात. भूमीला माहीत नसतं पण ते सांगतात की जा, भूमी मॅडमना कोणत्याही वेळेला इमर्जन्सी लागू शकते, तुम्ही त्यांना लगेचच मदत करा. इकडे तोपर्यंत रागिणी विचार करत असते काय घडलं असेल, ही भूमी अशी डायरेक्ट का गेली असेल, म्हणजे हिला सत्यावरती संशय आला असेल का? आणि मग रागिणी आठवतं की बरोबर आहे, मगाशी सत्याची आणि तिची आता टक्कर झाली होती तेव्हा एनवलप खाली पडलेलं तिने पाहिलंय, मग तेच एनवलप घेण्यासाठी ती गेली असेल का सत्याच्या मागे? नाही नाही, आता ह्या सत्याने जर का हिच्या हाती अडकला तर माझं काम जरा अवघड होऊन जाणार आहे, त्यामुळे मला ताबडतोब ह्या सत्याला संपवायला पाहिजे. आणि आत्तापर्यंत आपल्याला पूर्णपणे साथ देणाऱ्या सत्याला मारायला सुद्धा रागिणी कमी करत नाही. ती तिच्या दुसऱ्या माणसाला फोन करते आणि हॅलो, सत्याचं काम तमाम करण्याची वेळ आलेली आहे, कारण भूमीला सत्यावरती संशय आलेला आहे आणि तो जर का पकडला गेला तर माझा आत्तापर्यंतचा सगळा प्लॅन फ्लॉप होईल आणि म्हणून म्हणून ताबडतोब त्या सत्याला संपवा, सत्या जिवंत नाही राहिला पाहिजे असं म्हणत रागिणीने सत्याला संपवायची सुपारी दिलेली असते. आणि त्यानंतर सुपारी किलर ज्या अड्ड्यावरती सत्या राहत असतो त्या अड्ड्यावरती ताबडतोब सत्याला मारण्यासाठी ऑलरेडी पोहोचतात. इकडे तोपर्यंत रागिणी वाट पाहत असते की भूमीच्या हातामध्ये सत्या काहीही करून लागायला नको, जेणेकरून आपला प्लॅन त्याला समजायला नको तिला आणि ते रिपोर्ट पण हातात यायला नको. तोपर्यंत इकडे कोर्टामध्ये आता केस सुरू होते. ज्या वेळेला कोर्टात केस सुरू होते आणि त्याच वेळेला इकडे आता रागिणी खूपच खुश असते, कारण रिपोर्ट तर निगेटिव्ह आलेले असतात आणि हे रिपोर्ट निगेटिव्ह येत असल्यामुळे आता इकडे रागिणीला खूपच मजा येणार असते. बरं, हे सगळं घडत असताना इकडे गीतांजली वेदपाठक सांगायला लागतात, ज्या भूमी मॅडमने डी एन ए टेस्टची मागणी केलेली आहे त्या भूमी मॅडम गेल्यात तरी कुठे? म्हणजे आता त्या भूमी मॅडमनी इकडे येऊन आता डी एन ए रिपोर्ट दाखवणं किंवा हे करणं गरजेचं आहे ना, पण त्या इकडून निघून गेलेल्या आहेत. त्यावरती आता इकडे कोर्टामध्ये जज साहेब म्हणतात, आकाश महाजन, भूमी महाजन कुठे आहेत? म्हणजे त्यांनीच डी एन ए रिपोर्टची जर का मागणी केलेली आहे तर या सगळ्यामध्ये त्या इथे हव्यात ना. यावरती मग आता इकडे सांगे लगेचच सांगायला लागते गीतांजली, कसं आहे हे रिपोर्ट निगेटिव्ह आलेत ना आणि त्याचमुळे आता इकडे भूमी मॅडम गेलेले आहेत. तर आकाश चिडतो आणि तुम्हाला काय माहिती, तुम्ही तर अजूनही रिपोर्ट पाहिलेले नाहीयेत, मग तुम्हाला कसं काय कळलं की रिपोर्ट निगेटिव्ह आलेत ते? असं म्हटल्यावरती मग आता गीतांजली म्हणते, मला माझ्या क्लायंटवरती पूर्णपणे विश्वास आहे की माझा क्लायंट खरं बोलतोय आणि त्याचमुळे त्याचमुळे मला खात्री आहे की हे रिपोर्ट निगेटिव्हच असणार आहेत. असं म्हटल्यावरती आकाश चिडतो आणि काय बोलताय गीतांजली मॅडम, तुम्ही जे काही बोलताय त्याला काही आधार नाहीये. तुमच्या क्लायंटवरती तुमचा विश्वास असणं आणि भू क्षितिजाचे D N A report negative येणं याचा एकमेकाशी काहीही संबंध आहे असं मला तरी वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, मग काय, मग भूमी मॅडम इकडे न येण्याचं कारण तरी काय? यावरती आकाश म्हणतो, आहेत तिची काही पर्सनल कारणं, येईलच ते थोड्या वेळामध्ये. जज साहेब आपण थोडा वेळ तरी आता भूमीची वाट पाहू शकतो ना? असं म्हटल्यावरती आकाश आता थोडा वेळ तरी भूमीची आपण वाट पाहावी यासाठी जज साहेबांना रिक्वेस्ट करत असतो आणि भूमी काहीतरी पुरावाच आणण्यासाठी गेलेली आहे मिलॉर्ड असं म्हणायला लागतो. यावरती आता इकडे गीतांजली म्हणते, पुरावा, हे रिपोर्ट तर आलेले आहेत ना, मग हे रिपोर्ट आपण कोर्टासमोर वाचूया, त्या कधी येतील त्याची वाट बघायची काहीच गरज नाहीये. आणि त्यानंतर मग आता ते निगेटिव्ह आलेले रिपोर्ट इकडे कोर्टासमोर नाईलाजाने आकाशला सादर करायला लागतात आणि ते सादर केल्यावरती जज साहेब ते रिपोर्ट वाचतात. जज साहेबांनी ते रिपोर्ट वाचल्यावरती आता रिपोर्ट तर निगेटिव्ह आहेत. आता इकडे भूमीच्या बाजूने सगळ्याच गोष्टी आता उलट्या पालट्या होत असताना भूमी मात्र स्वतःची जिद्द सोडत नाही, सत्याचा पाठलाग करत असते आणि सत्या तिकडे कुठे लपून बसलेला आहे त्याला ती आता बघते सुद्धा आणि हा इकडे लपून बसलेल्या सत्यापर्यंत ती पोहोचते. सत्याला साधारण अंदाज येतो की भूमी आपला पाठलाग करत आहे आणि हिला काहीतरी डाऊट आलेला आहे, म्हणजे आता आपल्याला फार वेळ इकडून थांबता येणार नाहीये, ताबडतोब पळून जायला पाहिजे. सत्या ज्या वेळेला पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो किंवा विचार करत असतो त्यावेळेला तिकडे आता इन्स्पेक्टर साहेब येतात आणि त्यांना भूमी म्हणते, तुम्ही तुम्ही इकडे कसे काय? यावरती ते सांगतात, आम्हाला गायकवाडांनी सांगितलं की तुम्ही धावत धावत ज्या वेळेला इकडे आलात ना तर तुम्हाला कदाचित काहीतरी मदतीची गरज असू शकते, म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला मदत करायला तुमच्या पाठी जा. यावरती भूमी म्हणते, हे बघा हा जो माणूस आहे ना याचा पाठलाग करा, याच्याकडे खरे रिपोर्ट्स आहेत आणि ते रिपोर्ट्स काहीही करून आपल्याला मिळाले पाहिजेत, ते रिपोर्ट्स आपल्या हाती आले की आपल्याला एकदा सगळी माहिती मिळून जाईल. असं म्हटल्यावरती मग आता ते इन्स्पेक्टर सांगतात, मॅडम तुम्ही चिंता करू नका, आम्ही खरे रिपोर्ट आपल्या हातात घेऊच. असं म्हणत मग आता भूमीसोबत ते सुद्धा सगळेजण इकडे हे करायला लागतात आणि ते सुद्धा सगळेजण आता मग सत्याचा पाठलाग करतात. सत्या मात्र लपत छपत या सगळ्यामध्ये आपल्या अड्ड्यावरती जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि भूमी सांगते आत्ताच तर मी त्याला पाहिलं होतं, इकडेच असेल तो. तोपर्यंत सत्या एका कारच्या मागे लपलेला असतो आणि तोपर्यंत गीतांजली म्हणते कोर्टाने जर का रिपोर्ट वाचले असतील तर हे रिपोर्ट निगेटिव्ह आहे हे कोर्टाच्या लक्षात आलं असेल आणि कोर्टाने निर्णय द्यावा असं म्हटल्यावर ती जज साहेब म्हणायला लागतात खरं सांगायचं तर हे रिपोर्ट निगेटिव्ह निगेटिव्ह आहेत, याच्यावरून क्षितिजा ही भूमी आणि आकाश यांची मुलगी नाहीये ही गोष्ट सिद्ध होते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता कोर्टासमोर कोणताही आडपडदा राहण्याची काही शक्यताच नाहीये. त्यावरती आकाश म्हणतो एक मिनिट जज साहेब, तुम्ही आमच्यासाठी इतका वेळ दिलात तर अजून आमच्यासाठी एकच काम करा, भूमी इकडे येईपर्यंत थोडा वेळ थांबा. इकडे अमोली खूपच खुश झालेली असते, चला रिपोर्ट निगेटिव्ह आले म्हणजे एकदाची बॅट टळली, आता ही भूमी मला काही त्रास देऊ शकत नाहीये. मग ती खूपच खुश होते आणि त्याच वेळेला मग आता इकडे लगेचच गीतांजली तिला कॉंग्रॅच्युलेट करते. त्यावरती आकाश म्हणतो प्लीज माझं म्हणणं सगळ्यांनी पुन्हा एकदा प्लीज ऐकून घ्या, म्हणजे मी काही सांगतोय ते ऐका. भूमीला संशय आहे की हे रिपोर्ट खोटे आहेत म्हणून भूमी खरे रिपोर्ट आणण्यासाठी गेलेली आहे असं म्हटल्यावर गीतांजली चिडते आणि हे काय खरे रिपोर्ट आणि खोटे हे कसं शक्य आहे की खरे रिपोर्ट हे नाहीत आणि खोटे रिपोर्ट हे आहेत, भूमी मॅडम जे काही म्हणतील ती पूर्व दिशा का असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता लगेचच आकाश सांगायला लागतो जज साहेब भूमीला हे रिपोर्ट बदलले गेलेले आहेत अशी पूर्णपणे शक्यता वाटती आहे. गीतांजली म्हणते म्हणजे भूमी मॅडमनीच या सगळ्यामध्ये आता रिपोर्ट करण्याची विनंती केली किंवा हे आपण डी एन ए रिपोर्ट करूया अशी विनंती केली. त्यानंतर रिपोर्ट खरे आल्यावरती मग आता त्या गायब झाल्या गायब झाल्या आणि त्या काय म्हणतायत की हे रिपोर्ट आता खोटे आहेत म्हणून, म्हणजे त्यांना वाटेल तेव्हा ते रिपोर्ट खरे, त्यांना वाटेल तेव्हा ते रिपोर्ट खोटे, याला काही अर्थ आहे का? कोर्टामध्ये रिपोर्ट तर आलेले आहेत पण या सगळ्यामध्ये रिपोर्ट आलेले असले तरी सुद्धा तरी सुद्धा आता इकडे भूमी मॅडम गायब आहेत, कोर्टाने हा निकाल देऊन आता मोकळी व्हावी असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो ऐका ना जज साहेब, तुम्ही आत्तापर्यंत इतकं आम्हाला सहकार्य केलेलं आहे, याच्या पुढे तरी थोडंसं सहकार्य करा. मला असं वाटतंय की तुम्ही थोडा वेळ थोडा वेळ मला आता द्यावा आणि भूमी इकडे आल्यावरती थोडा वेळासाठी तरी आमच्यासाठी थांबावं. यावरती आता इकडे थांबायला तयार नसते ती म्हणजे गीतांजली. गीतांजली म्हणते कोर्टाने ऑलरेडी खूप वेळ यांना दिलेला आहे आणि कोर्टाने यांना वेळ देऊन सुद्धा आता जर का हे या सगळ्यामध्ये आता कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असतील तर मात्र आता भूमी मॅडमच्या बाबतीत हे सगळं करावं. आणि त्यांना पोलिसांवरती संशय आहे का की पोलिसांनी या सगळ्यामध्ये आता रिपोर्ट बदललेत म्हणून? यावरती गायकवाड येऊन उभे राहतात आणि गायकवाड सांगतात, खरं तर आमच्याकडे ऑथेंट म्हणजे आमच्याकडे जे रिपोर्ट आले होते ते रिपोर्ट आम्ही इकडे कोर्टात सादर केलेले आहेत, पण भूमी मॅडमना असा संशय आहे की या सगळ्यामध्ये आता हे रिपोर्ट आमच्याकडे यायच्या आधीच बदलले गेलेले आहेत आणि त्यामुळे आमच्याकडे यायच्या आधीच हे रिपोर्ट बदलल्यामुळे त्यांना असा संशय आहे की खरे रिपोर्ट कोणीतरी गायब करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून म्हणून जर का त्या खरे रिपोर्ट आणण्यासाठी आलेले असतील तर आपण थोडा वेळ थांबलेलं गरजेचं आहे, असं म्हणत गायकवाड सुद्धा या सगळ्यामध्ये आता भूमीला सपोर्ट करायला लागतात. आणि आता इकडे आकाश म्हणतो, प्लीज प्लीज आमच्यासाठी तुम्ही आता कोर्टाला थोडा वेळ तहकूब करा कोर्टाचं कामकाज आणि भूमी इकडे घेऊनच येईल लवकरच खरे रिपोर्ट, असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता जज साहेब या सगळ्यामध्ये विचार करायला लागतात आणि जज साहेब म्हणतात, खरं सांगायचं तर आता हे कोर्टाचं काम बराच वेळ अडकलेलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला थोडा वेळ तरी भूमी मॅडमसाठी थांबायला पाहिजे. यावरती चिडलेली आता इकडे लगेचच गीतांजली सांगते, असं कसं करता येईल, आत्तापर्यंत किती वेळ वाया या प्रकरणामध्ये गेलेला आहे, सगळ्यांचाच वेळ महत्त्वाचा आहे आणि मला असं वाटतंय की जर का आपण या प्रकरणामध्ये जास्त लांबड लावत बसलो तर उगाचच सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड होतील, असं आता गीतांजली बोलत असते. गीतांजली हे सगळं बोलत असताना जज साहेब म्हणतात, हे बघा गीतांजली मॅडम, कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता एक प्रश्न एका मुलीच्या आई वडिलांना आहे किंवा मुलीला आई वडील मिळण्याचा आहे आणि त्यासाठी कोर्ट आता कोणत्याही प्रकारे घाई गडबड करू इच्छित नाहीये. कोर्टाकडून अर्ध्या तासासाठी हे कोर्टाचं कामकाज तहकूब करण्यात येते आणि अर्ध्या तासानंतर मग आता पुन्हा हे कोर्टाचं काम सुरू करण्यात येईल. भूमी मॅडमना अर्ध्या तासाचा वेळ दिला जातोय. आता भूमीला अर्ध्या तासाचा वेळ दिल्यामुळे थोडी तरी आता वेळ थांबलेला असतो आणि भूमीला काम करण्यासाठी वेळ मिळालेला असतो. इकडे आकाश आणि आता इन्स्पेक्टर साहेब हे आता सत्याचा शोध घेत असताना सत्या मात्र आपल्या अड्ड्यावरती जाऊन सुखरूप पोहोचतो आणि त्याला वाटतं की चला आपण आपल्या अड्ड्यावरती आल्यावरती आता आपण इथे सुखरूप आहोत, पण त्याला माहीत नसतं रागिणी नावाच्या ह्या ना रागिणी नावाच्या या तर नागिणीने आपल्याला मारण्यासाठी ट्रॅप रचलेला आहे. सत्या येतो आणि तुम्ही इकडे असं म्हणत तो बाकीच्या गुंडांना बोलतो, तुम्हाला माहिती आहे का या रागिणी मॅडमच्या कामामुळे पुरता अडकलो होतो मी, पोलीस माझ्या मागे लागलेत, पोलिसांचा ससेमिरा लागलाय, काय करू कळतच नाहीये. या रागिणी मॅडम मला तर पूर्णपणे अडकवल्याशिवाय गप्पच काही बसणार नाहीयेत, असं म्हटल्यावरती तुम्ही इकडे काय करताय, माझ्या अड्ड्यावरती तुमचं काय काम, असं म्हणत तो आता त्यांना विचारायला लागतो की तुम्ही इकडे का आलात म्हणून. पण त्यावरती ती लोक आता इकडे डायरेक्ट सत्यावरती अटॅक करतात.
सत्याला चारी बाजूने घेरलं जातं आणि चारी बाजूने घेरून आता सत्याला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो. बरं, हे सगळं करत असताना मग आता सत्या म्हणतो, काय करताय तुम्ही, तुम्ही मला का मारताय, मी रागिणी मॅडमचा माणूस आहे ना. त्यावरती मग आता लगेचच ते सांगायला लागतात, अरे तू रागिणी मॅडमचा माणूस आहेस ना, म्हणूनच तुझा जीव आता जात आहे, कारण रागिणी मॅडमनी तुला संपवण्याची आम्हाला सुपारी दिलेली आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो काय? यावरती आता इकडे गुंड सांगतात, हो रागिणी मॅडमनी तुला संपवण्याची आम्हाला सुपारी दिलेली आहे आणि त्यामुळे तुला आता मारण्याचं काम आमच्या हाती आहे. असं म्हटल्यावरती तो आता सांगतो, सोडा मला, सोडा मला, असं म्हणत तो आपल्याला सोडवण्यासाठी प्रयत्न जे करता येतील ते करत असताना भूमी आपल्या पोलिसांच्या आधीच तिकडे येऊन पोहोचते आणि तोपर्यंत सत्याला मारून आता खाली टाकलेलं असतं. ज्या वेळेला सत्याला मारून खाली टाकलेलं असतं, सत्या जवळजवळ म्हणजे बेशुद्धच असतो, अजूनही तो मेलेला नसतो. त्याच वेळेला भूमी तिकडे पोहोचते आणि सोडा सोडा त्याला, काय करताय तुम्ही, आधी त्याला सोडा असं म्हणत ओरडायला लागते. त्यावरती ते म्हणतात, तुम्ही कोणी तिकडे आलात, चला रे हिच्यावरती पण हल्ला करा, असं म्हणत भूमीला सुद्धा मारायला ते पुढे मागे करत नाहीत आणि आता भूमीला मारण्यासाठी ते आता तिच्या अंगावरती चाकूचे वार करतात. ज्या वेळेला ते तिच्या अंगावरती चाकूचे वार करायला लागतात त्याच वेळेला इकडे आता भूमी गडबडते, तिच्या हाताला तिच्या पाठीवरती अनेक चाकूचे वार होतात. ज्या वेळेला चाकूचे वार होतात त्याच वेळेला भूमी खाली पडते आणि आता ती तिच्या हाताला पायाला सगळीकडे लागलेलं असतं आणि त्याच वेळेला ती पूर्णपणे गडबडते. बरं, आता ती गडबडलेल्या अवस्थेमध्ये सुद्धा स्वतःला त्रास करून न घेता किंवा स्वतःला लागले हे न पाहता ती ताबडतोब ताबडतोब त्या सत्याकडे येते. काय झाले तुम्हाला, लागले का तुम्हाला, असं म्हणत ती सत्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. पण सत्याला उठवण्याचा प्रयत्न करत असताना भूमीची शुद्ध हरपते आणि भूमी तिकडे आता निवांत म्हणजे ती आता पूर्णपणे बेशुद्धपणे कोसळलेली असते. भूमी ज्या वेळेला बेशुद्धपणे कोसळलेली असल्यावरती तिची शुद्ध हरपते, पण तोपर्यंत गायकवाडांनी पाठवलेले हे आलेले असतात आणि गायकवाडांनी पाठवलेले जे पोलीस असतात ते भूमीला वाचवण्यासाठी तिकडे पोहोचलेले असतात. ज्या वेळेला पोलीस तिकडे पोहोचतात तोपर्यंत इकडे आता कोर्टाचा अर्धा तास पूर्ण होतो. अर्धा तास पूर्ण झाल्यावरती मग मात्र आता सगळेजण कोर्टाच्या आदेशाची वाट पाहत असतात. कोर्टाचा आदेश काय येतोय आणि आता इकडे सगळेजण पौर्णिमा रागिणी खूपच खुश झालेले असतात आणि आता या सगळ्यामध्ये कोर्टाचा निकाल लागणार. अर्धा तास झाला तरी अजून भूमी काही आलेली नाहीये. मग आता गीतांजली सांगतात, कोर्टाने भूमी मॅडमना अर्ध्या तासाचा वेळ दिलेला आहे, तरी सुद्धा भूमी मॅडमचा हा काही प्रकार अजून संपतच नाहीये. म्हणजे भूमी मॅडम खोटं बोलतायत, हे रिपोर्ट निगेटिव्ह आहे ते त्यांना माहिती होतं, म्हणूनच त्यांनी या सगळ्यामध्ये आता हा कारस्थान करण्याचा प्रकार केलेला आहे, पळूनच गेलेले आहेत त्या जवळजवळ. त्यामुळे मला नाही वाटत की आता कोर्टाने अजून त्यांची वाट पाहायची काही गरज आहे. त्यावरती मग आता जज साहेब सांगायला लागतात, बरोबर आहे, बराच वेळ झाला भूमी मॅडमना वेळ देऊन, अजूनही त्या काही आलेल्या नाहीत आणि आपल्या हातात रिपोर्ट आलेले आहेत, त्यामुळे आता आपण निर्णय घेऊ शकतो. कारण या रिपोर्टनुसार क्षितिजा क्षितिजा ही भूमी आणि आकाश यांची मुलगी नाही आहे हे सहज शक्य आहे आपल्याला सांगणं. आणि त्यामुळे हे कोर्ट आता असं म्हणत जज साहेब निकाल देणार आणि निकाल देऊन जज साहेब ही मुलगी क्षितिजा भूमी आणि आकाशची मुलगी नाही हे सांगणार. तोपर्यंत लथपथ अवस्थेत, रक्तबंबाळ झालेल्या अवस्थेत भूमी तिकडे पोहोचते आणि थांबा जज साहेब, माझ्याकडे पुरावा आहे असं सांगायला लागते. भूमीला त्या अवस्थेत बघून आता सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो आणि भूमी भूमी काय झालं असं म्हणत आकाश भूमीच्या जवळ येतो. त्यावेळेला भूमी सांगते, आकाश आकाश मी खरे रिपोर्ट घेऊन आलेली आहे. मग भूमी कोर्टामध्ये कर्मकहाणी सगळी सांगायला लागते आणि कोर्टाची कर्मकहाणी सांगितल्यावरती मग आता इकडे भूमी खाली पडते. कोर्टाला सगळं सांगून भूमी ज्यावेळेला खाली पडते आणि ती सांगते, आकाश मी ओरिजिनल रिपोर्ट घेऊन आलेली आहे असं म्हटल्यावरती ते ओरिजिनल रिपोर्ट आता कोर्टासमोर सादर केले जातात. त्यावरती ती सांगते, हेच रिपोर्ट ओरिजिनल आहेत. यावरती गीतांजली पुढे ऑब्जेक्शन घेते, काय माहिती मिलॉर्ड, हे रिपोर्ट ओरिजिनल आहेत की आमचे, दोन्ही तर रिपोर्ट एकसारखे दिसतात. मग आता हे रिपोर्ट ओरिजिनल आहेत की नाही या कारणासाठी किंवा हे सिद्ध करण्यासाठी स्वतः त्या लॅबोरेटरीमधल्या एक्सपर्टला बोलवलं जातं आणि ते एक्सपर्ट दोन्ही रिपोर्ट चेक करून भूमीचा रिपोर्ट खरा असल्याचा ते दावा करतात. त्यानंतर मग आता भूमीची मुलगी क्षितिजा आहे हे तर सिद्ध होतं, पण भूमी आता घरी आल्यावर ते सांगते, आकाश त्या मास्टर माइंडचा शोध आपल्याला घेतला पाहिजे, कोणी हे सगळं केलंय आणि कोणी हे सगळं आता केलेलं आहे, मास्टर माइंड कोण आहे याचा आता लगेचच शोध घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी हे लपून छपून ऐकत असते. क्षितिजा तर क्षितिजाची केस तर भूमी जिंकले, पण ही केस जिंकल्यानंतर आता मास्टर माइंडचा शोध घेणं गरजेचं ठरणार आहे आणि हे सगळं कसं होणार काय होणार पाहणं रंजक ठरणार.